चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
मी अध्यक्ष तुषार शशिकांत तळकटकर, REELS malvani. गेल्या वर्षी आपण इथेच याच ठिकाणी पत्रकार परिषद घेतली होती REELS मालवणीच्या संदर्भात. तर यावर्षी ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की याही वर्षी आम्ही 4 एप्रिलला मालवणी अवॉर्ड शो करतोय. तर त्यासाठी तर बाकीची कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे तुम्हाला ते निलेश गुरव सर सांगतीलच.
नमस्कार. आणि गेल्या वर्षी आम्ही तो कार्यक्रम केलो होतो, याही वर्षी तोच करतो. REELS मालवणीच्या माध्यमातून अवॉर्ड फंक्शन, ज्याची टॅगलाईन आमची अशी आहे, सन्मान बोली भाषेचो, अभिमान मालवणी माणसाचो. गेल्या वर्षी खूप उत्स्फूर्त असो प्रतिसाद मिळालेलो संपूर्ण सिंधुदुर्गवासियांकडनं आणि एक मालवणीतून एक चांगली चळवळ या अवॉर्ड शोच्या माध्यमातून आपण सुरू केली होती. गेल्या वर्षी आपण बऱ्याच जणांचा सन्मान केलो होतो, ज्यांची पूर्ण हयात मालवणीसाठी, म्हणजे लेखक, गीतकार, कादंबरीकार, नाट्यलेखक, दिग्दर्शक असे सगळ्या मंडळींचा सन्मान केलो होतो. आणि जे मालवणी सोशल मीडियाच्या माध्यमातून मालवणीसाठी सातत्याने करतात किंवा एखादी कलाकृती मालवणीमधनं जी लोकप्रिय झाली आहे, तर त्यांका आपण अवॉर्ड देऊन सन्मानित केले होतो. तर यावर्षी आपला दुसरा वर्ष असा मालवणी अवॉर्ड शोचा आणि दुसऱ्या वर्षी आपण तशाच पद्धतीचा कार्यक्रम तेवढ्याच ताकदीन आणि तेवढंच भव्य दिव्य करण्याचो आमचो सगळ्यांचो मानस असा. आणि कुडाळमधले हे सगळे आम्ही जे तरुण पिढीतले जी मुलं असो ते एकत्रित येऊन जवळजवळ 50-60 मुलांचो आमचो टोटल ग्रुप हा, तर एकत्रित येऊन हो सातत्यान प्रयत्न करतो. आणि हे प्रयत्न करत असताना कुडाळातल्या बऱ्याच चांगल्या प्रतिष्ठित माणसांचा सहकार्य, मार्गदर्शन सातत्यान आमकां मिळता आणि मालवणीचो हो जागर आम्ही सातत्यान करतो. आता 4 एप्रिल ही तारीख निश्चित करण्यामागचा कारण असा असा की 4 एप्रिल हो मालवणी नटसम्राट म्हणजे आपले बाबूजी मच्छिंद्रनाथ कांबळी, ज्यांनी आपली मालवणी बोलीभाषा वस्त्रहरण नाटकाच्या माध्यमातून साता समुद्रा पार नेल्यानी, त्यांचो जन्मदिवस आणि मालवणी बोलीभाषा ही एकमेव बोलीभाषा आमच्या माहितीनुसार की त्याचो भाषा दिन म्हणून साजरो केलो जाता आणि म्हणून 4 एप्रिल ही तारीख आम्ही निश्चित केली. आणि यावर्षीही 4 एप्रिल तारीखला आपण मराठा समाजमध्ये संध्याकाळी 4 ते रात्र 10 या कालावधीत हो सन्मान सोहळो आपण साजरो करतलो. त्याच्यामुळे सगळ्या सिंधुदुर्गवासियांका अगदी कळकळीची विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी या मालवणीच्या बोली भाषेच्या जागरासाठी निश्चित रूपाने तुम्ही या आणि आमचोही उत्साह वाढवा.
वेळ तेजस मस्के, REELS malvani. तर यावर्षी आम्ही एक नवीन निर्णय म्हणा किंवा एक म्हणजे अशी पायंडो घालूचो प्रयत्न करतो की गेल्या वर्षी आम्ही काय केलेलं की मालवणीत ज्यांची हयात गेली किंवा ज्यांनी मालवणीसाठी खूप चांगला काम केल्याने अशा 7 एक लोकांचे सन्मान केलेले. तर ह्या वर्षी आपण असा करतो की ह्या वर्षीपासून एक असो मानाचो पुरस्कार दिलो जातलो जो दरवर्षी दिलो जातलो आणि त्यासाठी आम्ही त्याचं नाव कला सिंधू सन्मान अशा ह्या नाव आम्ही त्याचा जाहीर करतोय आज मी. आणि त्याचा स्वरूप असा असतला की एक 11,000 रुपयाची रोख रक्कम, मानपत्र आणि शाल श्रीफळ असा देऊन आम्ही तो सन्मान ह्या वर्षीपासून सुरू करतो. तर ह्या पहिलाच वर्ष त्या सन्मानाचा असल्यामुळे आम्ही त्या सन्मानासाठी आपल्या कुडाळचे रहिवासी आणि आमच्या सर्वांचे गुरु प्रेरणास्थान
कुडाळचं नाट्य चळवळीत
हां कुडाळच्या नाट्य चळवळीत ज्यांचा मोलाचा योगदान लाभला असे आपले दिग्दर्शक नाट्यकर्मी चंदूकाका शिरसाट यांचं नाव आम्ही जाहीर केलेला असा, त्यांका सांगितलेला असा. तर 4 तारखेक सर्वप्रथम तो कार्यक्रम पहिलो पार पडतलो आणि त्याच्यानंतर मग आपलो ॲक्च्युअल जो अवॉर्ड शो हा तो सुरू होतलो. त्या आता अवॉर्डची मी कॅटेगरी तुमकां सांगतोय. तर अवॉर्डमध्ये सर्वप्रथम सर्वोत्कृष्ट मालवणी प्रभावक म्हणजे इन्फ्लुएन्सर पुरुष, तसाच सर्वोत्कृष्ट मालवणी प्रभावक स्त्री, त्यानंतर सर्वोत्कृष्ट मालवणी बालकलाकार, सर्वोत्कृष्ट मालवणी फॅमिली, सर्वोत्कृष्ट मालवणी नाटक, सर्वोत्कृष्ट मालवणी वेब सिरीज, सर्वोत्कृष्ट मालवणी संस्कृती अभ्यासक, सर्वोत्कृष्ट मालवणी मालिका TV मालिका, सर्वोत्कृष्ट मालवणी अभिनेता, सर्वोत्कृष्ट मालवणी अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट मालवणी पत्रकार आपलं वर्तमानपत्र, सर्वोत्कृष्ट मालवणी दशावतार, सर्वोत्कृष्ट मालवणी गीत, सर्वोत्कृष्ट मालवणी दिग्दर्शक आणि सर्वोत्कृष्ट मालवणी रील असे टोटल 15 अवॉर्ड आपण यावेळी देतो. आणि जो 15वा जो अवॉर्ड सांगितलं सर्वोत्कृष्ट मालवणी रील, एक रीलची स्पर्धा घेतली जातली आणि त्या रीलच्या स्पर्धेचो विषय हा की आपली माझी भाषा मालवणी भाषा ह्या विषयावर रील बनवायचो 1.5 मिनिटाचो आणि तो पोस्ट करायचो. आणि ज्याचो रील परीक्षकांच्या निर्णयानुसार जो रील सर्वोत्कृष्ट असतात तो आमच्या रील्स मालवणी या पेजसोबत कोलॅब केलो जातलो आणि तांकां 4 तारीखला बेस्ट रील ह्यो अवॉर्ड दिलो जातो.
तर गेल्या वर्षी आम्ही रील स्पर्धा आयोजित केलेली आणि त्या रील स्पर्धेक अगदी उत्स्फूर्त असो प्रतिसाद आमकां मिळालेलो. भरपूर जे इंस्टाग्रामवरचे पेज होते त्यांनी या स्पर्धेची विचारणा केली आणि त्याप्रमाणे रील्स पण बनवलेला आणि त्या गेल्या वर्षी त्या स्पर्धेमध्ये देवगडचं जे दोन मुलगे होते, ऋत्विक आणि आकाश सपकाळ, ह्या दोघांचा नंबर इलेलो. त्याचप्रमाणे आम्ही यावर्षीसुद्धा या रील स्पर्धा आयोजित केली आहे आणि या रील स्पर्धेचे नियम गेल्या वर्षीसारखेच असतात, जे आमच्या रील्स मालवणी या इन्स्टा पेजवरती आम्ही अपलोड केलेले असतच. आणि जर तुमका अधिक माहिती हवी असात या संदर्भात तर तुम्ही 9834455172 या नंबरवर पण कॉन्टॅक्ट करू शकतात. आपल्या ग्रुप मेंबरचाच एक नंबर असा, अधिक माहिती तुमका त्याच्यावरती मिळून जाईल. आणि गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी पण आमका रील्स च्या स्पर्धेसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळात अशी आमका अपेक्षा आसा. आणि आतापासूनच सुरुवात झाली आहे बऱ्यापैकी. जे इन्स्टावरचे स्पर्धक त्यांनी आतापासून माहिती घेऊक स्टार्ट केलेली आसा. तर नक्कीच यावर्षी पण स्पर्धा चांगली होत अशी आशा आसा. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करू शकता, तिकडे तुमका सगळी माहिती मिळू शकता. आणि अशी स्पर्धा होतली तर सगळ्यांसाठी, सगळ्या स्पर्धकांसाठी ऑल the best. आणि सगळ्या स्पर्धकांनी, सगळ्या सिंधुदुर्गातल्या सिंधुदुर्गवासियांनी, कोकणी माणसां, मालवणी माणसां नक्की या कार्यक्रमाक उपस्थित राहा ही मी तुमका सगळ्यांका आमच्या संपूर्ण टीमतर्फे एक कळकळीची विनंती करतोय.
रील्स मालवणी पुरस्कृत मालवणी अवॉर्ड वर्ष दुसरा, सन्मान बोली भाषेचो,
अभिमान मालवणी माणसाचो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.